नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रतीक्षा काकडे, आपलं स्वागत आहे आपल्या Palvi Agrico या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषयही तितकाच महत्त्वाचा आहे, तो म्हणजे हवामान अंदाजाचा. दोन हजार पंचवीसच्या मान्सूनबद्दल एल निनोच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील पाऊस किती आणि कसा पडेल याचा सविस्तर आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासोबतच आपल्या खरीप आणि रब्बी हंगामावर काय परिणाम होणार आहे, शेतकऱ्यांना याचा फायदा होणार की तोटा, चला तर आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेऊयात. म्हणजे हा व्हिडिओ तर सुरू होणारच आहे, पण त्याआधी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण न चुकता काम करायचंय, ते म्हणजे आपलं चॅनल Palvi Agrico subscribe करायचंय. सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे हवामान अंदाजाचा एकही व्हिडिओ Palvi Agricoवरचा तुमचा मिस होणार नाही. विषयाची सुरुवात करताना सुरुवातीला समजून घेऊया एल निनो म्हणजे काय. एल निनो ही एक नैसर्गिक हवामान घटना आहे जी पॅसिफिक महासागराच्या पाण्याच्या तापमानात अचानक वाढ झाल्याने होते. आता ही परिस्थिती भारतातील आणि विशेषतः महाराष्ट्रातील मान्सूनवर थेट परिणाम करत असते. मंडळी, तसं तर जेव्हा एल निनो प्रभावी असतो तेव्हा मान्सून कमकुवत पडतो, म्हणजेच पाऊस कमी होतो आणि उशिरा पडतो. आता समजून घेतलं एल निनो म्हणजे काय, पण आता मूळ विषयाकडे वळूया. आता पाहूया दोन हजार पंचवीसच्या एल निनो हवामान खात्याचा अंदाज. भारतीय हवामान विभागाच्या I am D दोन हजार पंचवीसच्या एप्रिल अखेरच्या अंदाजानुसार काय आहे. तर एल निनोची ताकद हळूहळू कमी होत असली तरी अजूनही त्याचा परिणाम जून ते सप्टेंबर दरम्यान होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात आणि विदर्भात सुरुवातीच्या टप्प्यात कमी पावसाचा धोका आहे, पण नंतर म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पावसाचा जोर वाढू शकतो. पाऊस येणार जाणार, अर्थात या पावसाच्या अस्थिरतेचा शेतकऱ्यांवर थेट परिणाम होणार आहे. कसा तर तेही सांगते, तेही पहा. खरीप पिकं जसं की कापूस, सोयाबीन, तूर, मक्का यांची लागवड उशिराने होऊ शकते, तर काही भागात बी पेरणी दोन ते तीन आठवड्यांनी पुढे जाऊ शकते. आता सुरुवातीला पाणी टंचाई, पण नंतर पुराचा धोका देखील होऊ शकतो. त्यासोबत खत, बी बियाणे, कीटकनाशकांचा खर्च देखील वाढू शकतो, कारण उत्पादन कमी होण्याची शक्यता असल्यामुळे बाजारभाव देखील अनिश्चित होईल. पण याचाच दुसरा भाग असा आहे की जर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पाऊस जर समजा चांगला झाला तर रब्बी पिकांना याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. शेतकऱ्यांना आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं यासाठी उपाय व सल्ला काय, तर तज्ज्ञांच्या माहितीनुसार तोही सांगते. हवामान विभागाचे अपडेट्स नियमित पहा. सेंद्रिय आणि जलसंधारण पद्धतीचा अवलंब करा. उशिरा येणाऱ्या पावसासाठी योग्य बी बियाणे निवडा. शेतकळ, ठिबक सिंचन याचा जास्तीत जास्त वापर करा आणि त्यासोबत काही अडचण आल्यास कृषी विभाग व स्थानिक कृषी सहाय्यकांशी संपर्क साधा. शेतकरी मित्रांनो, हवामानाच्या या बदलत्या चक्रात सावध राहणं आणि योग्य नियोजन करणं खरं म्हटलं तर हाच यशाचा मंत्र आहे. एल निनो जरी आहे तरीही तुम्ही सजग राहून खरीप हंगाम यशस्वी देखील करू शकता. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली का? जर तुम्हाला ही माहिती अत्यंत महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. त्यासोबत Palvi Agricoला सबस्क्राईब देखील करा आणि हो, तुमच्या गावात पावसाचं चित्र कसं आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.